नंदुरबार नगरपरिषदेने मोकाट गुराढोरांचा बंदोबस्त करावा, शेतकरी बांधवांची मागणी. मोकाट गुराढोरे शेतात घुसून पिकांचे नुकसान करत असून हातातोंडाशी आलेला घास हिरावण्याची शक्यता. नंदुरबार शहर हद्दीत शेतशिवारात मोकाट गुरेढोरे शेतात घुसून पिकांचे मोठे नुकसान करीत आहेत. नगरपालिका प्रशासनाला याबाबत लेखी निवेदन देऊनही याबाबत अद्याप पावेतो कुठलीही कारवाई करण्यात आली नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. शेतकरी बांधवांनी वेळोवेळी निवेदन दिले, प्रत्यक्ष अधिकारी व कर्मचारी यांना समस्येबाबत अवगत केले, परंतु आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. नंदुरबार शहर भागातील शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. तरी नंदुरबार नगरपालिकेने या मोकाट जनावरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा, अशी मागणी या भागातील शेतकरी करीत आहेत. शेतकरी बांधवांचा हातातोंडाशी आलेला घास मोकाट गुराढोरांमुळे हिरावला जाण्याची शक्यता आहे. नंदुरबार शहर भागात नवीन वसाहतीत तसेच शेती भागात मोकाट गुराढोरांचा बंदोबस्त नंदुरबार नगरपरिषदेच्या प्रशासनाने करून मोकाट गुराढोरांचा होणारा त्रास कायमचा दूर करण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.